स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आज मी आलो ganapatipule येथे. आता मी ganapatipuleला आलो होतो, इथे पार्किंग अवेलेबल नव्हती, पण बोलतो ना देवाच्या इच्छेपुढे काही होत नाही. आता मी इथे जिथे गाडी लावली आहे ना, इथे बघाल तुम्ही, काही पार्किंगला जागा नव्हती, अजिबात पार्किंगला जागा नव्हती. परंतु मी इथे आलो, रिव्हर्स घेत होतो, रिव्हर्स घेता घेता अचानक एक गाडी बाहेर निघाली आणि मला बोलली इथे लावा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया. चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊया ganapatipule. Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, मी आलो आता ganapatipule. Ganpati बाप्पाची इच्छा होती म्हणून दर्शनाचा योग आलाय. चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो बघा, मी ह्या गेटमधून आलो आणि हे इकडे प्रचंड गर्दी आहे. देवानं मला दर्शन पण दिलं आणि प्रसाद पण दिला. आणि बघा आता हा गेट बंद आहे. म्हणजे आपण जेव्हा देवाच्या दारामध्ये भक्तिभावाने येतो ना, तेव्हाच देव स्वतःहून सर्व दारं खुली करतो. याचा अनुभव आज मी घेतला. बघा ना, हा दरवाजा आता बंद झाला. तर हा बंद दरवाजा असता तर मला खूप मोठी लाईन आहे, या लाईनमध्ये जवळजवळ 1.5-2 तास जाईल. पण माझं 4 ते 5 मिनिटात दर्शन झालं. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.